हा निर्णय घ्यायचं कारण परळीमध्ये वाढलेली गुंडगर्दी, परळीमध्ये होत असलेला काळदारूचा विकास, परळीमध्ये चाललेले उद्योग, परळी सोडून जात असलेले व्यापारी आणि परळीत होत असलेली गुंडगर्दी, यासाठी आम्ही निर्णय घेतला की या परळीला मधून आपण निवडणूक लढणार पाहिजे आणि या लोकप्रतिनिधीनं हे जे चालवलं आहे हे कुठंतरी बंद करून व्यापाऱ्यांना, कामगारांना, मजुरांना, उद्योगांना सगळ्यांना चालना देण्याचं काम आपण करू म्हणून आम्ही हा निर्णय घेतला.
या 5-7 वर्षाच्या कार्यकाळामध्ये या संदर्भात चर्चा वगैरे का झाली नाही? अगदी विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरच या चर्चा Rajebhau Phad का करतायत, हा परळीकरांना प्रश्न उपस्थित होतो.
नाही, हा प्रश्न परळीकरांना उपस्थित व्हायचं कारण योग्य आहे का तर या अगोदर आम्ही पंकजाताईचे समर्थक म्हणून त्यांच्यासोबत होतो. आत्तापर्यंत परळीची मतदारसंघातली जागाही कमळाच्या फुलावर ताई लढत होत्या, त्यामुळे आम्ही कधी लढण्याचा विचार केला नाही. पण आत्ताच्या परिस्थितीनुसार पालकमंत्र्यांनी 2012ला, आत्ताचे पालकमंत्री 2012 त्यांना भीष्म प्रतिज्ञा केली की मी या मतदारसंघातून कमळाचं फूल गायब करील किंवा बॅलेट पेपर येऊ देणार नाही. ते त्यांची प्रतिज्ञा आता पूर्ण झाली. आता या मतदारसंघात कमळाचं फूल बॅलेट पेपरवर नाही आहे. त्यासाठी आम्ही आता विचार केला की आपण आता पवार साहेबाकडे जाऊन या परळी मतदारसंघासाठी काहीतरी करायला पाहिजे, निवडणूक लढायला पाहिजे आणि ह्यांच्या गुंडगिरी थांबवायला पाहिजे, भ्रष्टाचार थांबवायला पाहिजे. म्हणून आम्ही हा निर्णय घेऊन परळीची विधानसभा लढण्याचा निर्णय घेतला.
रासपचे नेते यांच्यासोबत, महादेव जानकर यांच्यासोबत काही चर्चा वगैरे झाली?
जानकर साहेबांसोबत माझी एकदा भेट झाली आणि चर्चा झाली. जानकर साहेबाला मी सांगितलं की साहेब, परळीची परिस्थिती फार बिकट आहे, व्यापारी परळी व्यापार सोडून जात आहेत, उद्योग येत नाहीत, दादागिरी दहशत वाढलेली आहे, रोज परळीमध्ये मर्डर होत आहेत, हाफ मर्डर होत आहेत. यासाठी आता कुठंतरी मला विचार करून इथली जागा पवार साहेबाला आहे आणि मला पवार साहेबाकडे जाऊन त्यांच्या पक्षात प्रवेश करून उमेदवारी मी मागत आहे आणि मी ते इथलं निवडणूक लढणार आहे, अशी मी त्यांच्या गोष्ट त्यांच्या चर्चा केलेली आहे. पण आणखीन ते छान त्यांना काही मला उत्तर दिलेलं नाही, ते फक्त त्यांना माझं ऐकून घेतलेलं आहे.
या ही दुसरी पत्रकार परिषद आहे.